नमस्कार. हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज 3 जानेवारी सायंकाळचे 7 वाजत आहेत. आज आपण आज रात्रीचा तसेच उद्या आणि परवा म्हणजेच 4 आणि 5 जानेवारीचा हवामान अंदाज पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम हवेच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर सध्याच्या काही सिस्टीम सक्रिय आहेत, त्या म्हणजे अरबी समुद्रावर या भागात कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय आहे आणि याचं पुढे तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात सुद्धा रूपांतर होण्याचा अंदाज आहे. याची दिशा हे असंच कर्नाटकच्या दिशेने पुढे येण्याचा अंदाज आहे. त्याच्यामुळे आपण मागील व्हिडिओतसुद्धा सांगितलं आहे की थोडंफार याचा दक्षिण महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या पट्ट्यात इफेक्ट होण्याचा अंदाज आहे. तसेच उडीसा आणि छत्तीसगडच्या आसपास एक अँटीसायक्लॉन सक्रिय आहे. अँटीसायक्लॉन म्हणजे उलट्या दिशेने फिरणारी चक्राकार हवेची स्थिती. याच्यामुळे या बंगालच्या उपसागरावरून विदर्भ आणि मध्य प्रदेशच्या भागात बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा होत आहे. तसेच मध्य प्रदेशपासून उत्तर महाराष्ट्रापर्यंत एक ट्रफ लाईन म्हणजेच हवेची जोड स्थिती सक्रिय झालेली आहे. या हवेच्या जोड स्थितीच्या उत्तर भागात थंडीचं प्रमाण जास्त आहे आणि दक्षिण भागात म्हणजेच मध्य प्रदेश आणि विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात ढगाळलेलं हवामान होत आहे, कारण की बंगालच्या उपसागरावरून बाष्पयुक्त वाऱ्याचा पुरवठा या भागात होत आहे त्याच्यामुळे. तसेच आपल्या राज्यात विदर्भातील जे उत्तरेकडील जिल्हे आहेत म्हणजेच भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, गोंदिया या भागातील उत्तरेकडील भागात थोड्याफार पावसाचा अंदाज आहे पुढील 2 ते 3 दिवसात. उर्वरित अरबी समुद्रावर जे कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय झालेलं आहे याचा इफेक्ट दक्षिण महाराष्ट्रात, मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यात थोडाफार 6 आणि 7 जानेवारीपासून होण्याचा अंदाज आहे. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. त्याच्यानंतर सर्वप्रथम आपण आज रात्रीचा आणि पहाटेचा हवामान अंदाज पाहूया आणि त्यानंतर उद्याचा आणि परवाचा म्हणजेच 4 आणि 5 जानेवारीचा. तर सर्वप्रथम आज रात्री आणि पहाटे थोड्याफार पावसाचा जो अंदाज आहे तो म्हणजे नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा या जिल्ह्यात थोड्याफार ठिकाणी म्हणजेच एकाच दुसऱ्या ठिकाणी पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी ढगांची निर्मिती होऊन कुठेतरी हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे. कारण जी ट्रफ लाईन मध्य प्रदेश या भागात बनलेली आहे याचा इफेक्ट थोडाफार विदर्भातील या उत्तरेकडील जिल्ह्यात जाणवणार आहे. त्याच्यामुळे आज पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी या जिल्ह्यांच्या एकाच दुसऱ्या गावासाठी हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. तसेच भंडारा आणि गोंदिया या भागात सुद्धा पहाटेच्या वेळी व सकाळच्या वेळी थोडंफार ढगाळलेलं हवामान होईल आणि कुठेतरी हलके थेंब झाले तर झाले. या भागात सुद्धा असं काय नाही आहे की पाऊस पडणार नाही असं काही सांगू शकत नाही. या भागात सुद्धा जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तर कुठेतरी हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे. उर्वरित राज्यात विदर्भातील दक्षिणेकडील जिल्हे, मराठवाडा, दक्षिण पश्चिम मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या सर्व पट्ट्यात कोणत्याच जिल्ह्यात पावसाची शक्यता आज रात्री आणि पहाटेच्या वेळी नाही आहे. फक्त विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात नागपूर, अमरावती, अकोला, भंडारा, गोंदिया या पट्ट्यातच कुठेतरी हलके थेंब पहाटेच्या वेळी किंवा सकाळच्या वेळी जर तसं स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच होऊ शकतात, पण शक्यता थोडीफार आहे. त्याच्यानंतर उद्या म्हणजे 4 जानेवारीला गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाण्याचे उत्तरेकडील भाग या पट्ट्यातून उद्यासुद्धा ढगाळलेलं हवामान दुपारनंतर किंवा संध्याकाळच्या वेळी आणि कुठेतरी हलके थेंब पडण्याचा अंदाज आहे. हा पाऊस अवकाळी आहे, असं काय नाही आहे की हा पाऊस सार्वत्रिक असा पडणार आहे. ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढते त्या भागातच हा कुठेतरी हलका मध्यम पावसाचे थेंब पडतात. असं काय नाही की जोरदार किंवा मुसळधार हा पाऊस असेल, कुठेतरीच ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागातच कुठेतरी हलका मध्यम होईल विदर्भातील उत्तरेकडील या सर्व जिल्ह्यातून. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार या पट्ट्यात सुद्धा उद्या ढगाळलेलं हवामान राहील, पण पावसाची शक्यता थोडीफार कमीच दिसत आहे. खाली कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली या 3 जिल्ह्यात उद्या दुपारच्या वेळी आणि संध्याकाळच्या वेळी ढगाळलेलं हवामान होणार आहे. आणि जर तसं उद्या स्थानिक वातावरण निर्माण झालं म्हणजे ढगांची जर व्याप्ती एका दुसऱ्या ठिकाणी वाढली तर कुठेतरी हलके थेंब पडण्याचा अंदाज उद्या म्हणजे 4 जानेवारीला आहे. उर्वरित मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे, दक्षिण विदर्भातील हे सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्र, मुंबई विभाग व कोकण विभाग या सर्व जिल्ह्यातून उद्या म्हणजे 4 जानेवारीला थोडंफार कुठेतरी हलके मध्यम ढग दिसतील, पण पावसाची शक्यता या सर्व जिल्ह्यातून नाही आहे. फक्त विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात आणि कोल्हापूर, सांगली, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात जर स्थानिक वातावरण निर्माण झालं तरच हलक्या मध्यम थेंब पडण्याचा अंदाज आहे. त्याच्यानंतर परवा म्हणजेच 5 जानेवारीला सुद्धा विदर्भातील उत्तरेकडील जिल्हा म्हणजेच गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला या जिल्ह्यांच्या उत्तर भागात थोड्याफार हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. पण असं काय नाही आहे की जोरदार किंवा मुसळधार असेल. ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागातच कुठेतरी हलका मध्यम होऊ शकतो. उर्वरित वाशिम, परभणी, बीड, सोलापूर, सांगली जालना, अकोला या पट्ट्यात सुद्धा 5 जानेवारीला म्हणजेच परवा ढगांची व्याप्ती वाढणार आहे. त्याच्यामुळे या भागात सुद्धा जर ढगांची व्याप्ती एका दुसऱ्या ठिकाणी वाढली तर हलके मध्यम थेंब पडण्याचा अंदाज या सर्व पट्ट्यातून आहे. उर्वरित मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे, विदर्भातील दक्षिणेकडील जिल्हे, तसेच मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रातील हे सर्व जिल्हे या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान राहील. पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. मुंबई विभाग व कोकण विभाग या पट्ट्यातून सुद्धा उद्या पावसाची शक्यताही नाही आहे. कोल्हापूर, सिंधुदुर्ग या भागात ढगाळलेलं हवामान होईल. पावसाची शक्यता थोडीफार कमीच दिसत आहे. तर एकूणच काय तर आज रात्री आणि पहाटे म्हणजे 4 तारखेच्या पहाटे आणि सकाळी, तसेच 4 जानेवारी आणि 5 जानेवारी विदर्भातील उत्तरेकडील जिल्ह्यात म्हणजेच गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अकोला, बुलढाणा या पट्ट्यात थोड्याफार पावसाची शक्यता बनणार आहे. असं काय नाही आहे की जोरदार पाऊस असेल, मुसळधार पाऊस असेल, असं काय नाही. कुठेतरी हलके थेंब ज्या भागात ढगांची व्याप्ती वाढेल त्या भागातच कुठेतरी हलके मध्यम थेंब पडू शकतात. उर्वरित कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सांगली या भागात सुद्धा उद्या आणि परवा ढगाळलेलं हवामान होणार आहे. चान्सेस कमी आहेत पावसाचे, पण तरीसुद्धा जर ढगांची व्याप्ती वाढली तर एकाच दुसऱ्या ठिकाणी हलका मध्यम होऊ शकतो. उर्वरित सातारा, पुणे, अहमदनगर, सोलापूर, मराठवाड्यातील हे सर्व जिल्हे या भागात अंशतः ढगाळलेलं हवामान होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा या सर्व जिल्ह्यातून ढगाळलेलं हवामान होईल. मुंबई विभाग अंशतः ढगाळलेलं हवामान. विदर्भातील दक्षिणेकडील जिल्ह्यात आकाश हे पूर्णपणे निरभ्र राहील. या भागात काय पावसाची शक्यताही नाही आहे. बाकी हा होता आज रात्रीचा, उद्याचा आणि परवाचा म्हणजे 4 आणि 5 जानेवारीचा हवामान अंदाज. याच्यात थोडेसे बदल पण होऊ शकतात. त्यासाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेट व्हिडिओ टाकतच असतो. त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा, जेणेकरून हे अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.